अकोला जिल्ह्यातील पातूर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले वनपरिक्षेत्र अधिकारी हद्दीमध्ये पातूर ते बाळापूर रोडवरील सिंगल नालासमोर सोळा ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास राष्ट्रीय पक्षी असलेला मोर मृत अवस्थेत पडलेला असताना काही नागरिकांनी त्या मृत मोराला लुचून त्याचे मोरपीस निर्दयतेने काढत असल्याची बातमी महाराष्ट्र MAIL न्यूज नेटवर्कने दिली असता अशा अनेक घटना उघडकीस आल्या. आधार फॉर ॲनिमल संस्थेच्या संस्थापिका काजल राऊत यांनी वन अधिकारी यांना मृत असलेल्या मोराविषयी तात्काळ माहिती काढून संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मी काजल राऊत, आधार फॉर ॲनिमल्सची संस्थापिका. काही दिवसांआधी आपण सोशल मीडिया आणि न्यूजवरती बघितलं असेल, पातूर रोड इथे रस्त्यावर जाणारे लोक रस्त्याच्या कडेला पडलेल्या मोराचे अक्षरशः लचके तोडून त्याचे मोरपीस घेऊन जात होते. ती न्यूज इतकी व्हायरल झाली, पण तरी सुद्धा चार दिवस झाले forest डिपार्टमेंटनी त्या लोकांवरती काहीच कारवाई केली नाही. सगळ्यात आधी हा प्रश्न पडतो की तो मोर मेला, त्याच्यानंतर त्याची पूर्ण बॉडी खराब झाली, तोपर्यंत forest डिपार्टमेंट करत काय होते? बरं, त्याच्यानंतर ही न्यूज व्हायरल झाली तेव्हा आपल्याला त्या घटनेबद्दल कळलं, तरी सुद्धा त्यांनी काहीच कारवाई केली नाही. आणि हे आताच नाही आहे, forest डिपार्टमेंटचा कधी फोन लागत नाही, कधी त्यांचा संप असतो, कधी त्यांची गाडी खराब असते. तर हे गबाळ कारभार आहे, हे कधी बंद होणार? राष्ट्रीय पक्षी मोर, त्याच्यासोबत अशी अवहेलना होते, त्याच्यावरती काही कारवाई होणार नाही, तर बाकीच्या जनावरांसोबत आपण काय त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवणार आहे? तर माझी हेच विनंती आहे forest डिपार्टमेंटला की आपण तात्काळ अशा त्या लोकांवरती कारवाई करावी, अन्यथा आधार फॉर ॲनिमल्स तर्फे त्या लोकांवर तर कारवाई होईलच, प्लस forest डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांवर सुद्धा कारवाई होईल, हे आपण लक्षात घ्यावे.
त्याकडे शासनासह वनविभागाचे दुर्लक्ष केले जात आहे. वनविभागातील अधिकारी यंत्रणा काय करीत आहे असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. परंतु पाच दिवस होऊन सुद्धा अद्यापपर्यंत वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी कोणतीच कारवाई केलेली नाही. मृत असलेल्या मोराविषयी तात्काळ माहिती काढून संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. अथवा संबंधितांवर व वनक्षेत्र अधिकाऱ्यांवर आपल्या संस्थेमार्फत आपण स्वतः मोर या राष्ट्रीय पक्षाला न्याय मिळवून देणार असल्याचे सांगितले. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ आंबोरे.
गव्हाणे, वनपरिक्षेत्र अधिकारी पातूर. पातूरजवळील सिंगर नाला येथे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता एक वन्य प्राणी मोर मृतावस्थेत आढळून आला आणि रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी त्याचे मोरपिसे काढून घेतल्याची घटना आणि सदर घटनेची व्हिडिओ चित्रफीत समाजमाध्यमावर तसेच बातमीपत्रांमध्ये प्रसिद्ध झाली होती. सदर घटनेची पातूर वन विभागाने दखल घेतली असून अज्ञात व्यक्तींविरुद्ध भारतीय वन्यजीव अधिनियम एकोणीसशे बहात्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर अज्ञात इसमांचा पातूर वन विभाग शोध घेत असून याबद्दल नागरिकांना काही माहिती असल्यास नागरिकांनी पातूर वन विभागाशी किंवा अ, वन विभागाचा टोल फ्री क्रमांक एक नऊ दोन सहा या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन याद्वारे नागरिकांना करण्यात येत आहे. धन्यवाद.
का हो सर, मग हे हा जो व्हिडिओ व्हायरल झाला, याच्यामध्ये डायरेक्ट ते माणसं लोक बाया दिसत आहेत मोरांना म्हणजे लुचताना, तर याच्याबद्दल तुमचा काय विचार आहेत?
अ, कुठलाही वन्य प्राणी हा अ, भारतीय वन अ, वन्यजीव अधिनियमनुसार हा शासकीय मालमत्ता आहे आणि सदर वन्य प्राणी कुठेही अ, जिवंत अथवा मृतावस्थेवर अ, मृतावस्थेत आढळून आल्यास अ, तात्काळ नागरिकांनी अ, वन विभागाशी संपर्क करून त्यांच्या ताब्यात त्याचा मृतदेह देण्याचं त्यांचं कर्तव्य आहे.
हं.
आणि ते जर अ, म, अशा प्रकारे अ, देण्यास अ, ते अ, टाळाटाळ करत असतील किंवा ते अ, डिस्ट डिस्ट्रॉय नष्ट करत असतील तर हा नक्कीच भारतीय वन्यजीव अधिनियमानुसार गुन्हा आहे.
मग या लोकांचं काय आता? हे जे मोरपीस काढले समजा यांनी बुवा, हा गुन्हा आहे, बरोबर आहे, पण यांचा तलास कसा काय घेता आता?
अ, या लोकांचा शोध घेण्यात येईल. त्याच्यानंतर अ, न- त्या मोराची हत्या झाली की किंवा तो नैसर्गिकरित्या मृत्युमुखी पडलेला होता किंवा एखाद्या वन्य प्राण्याने त्याला मारलं होतं, अ, याची चौकशी करण्यात येईल आणि त्या लोकांनी जाणीवपूर्वक अ, त्याचे अ, शरीर नष्ट केलं किंवा त्यांच्याकडनं अजाणतेपणाने मुळे अ, हा गुन्हा घडला, त्याच्यानुसार पुढील कारवाई केली जाईल.
ठीक आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.